श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप छान असे ब्लाऊज पीसपासून वॉल हँगिंग बनवणार आहोत. त्यासाठी मी येथे ब्लाऊज पीसचे तुकडे घेतलेले आहेत, ते एकमेकांना आपण जोडून घ्यायचे आहेत. याची उंची आपण आपल्या आवडीनुसार ठेवायची आहे. तुम्हाला जर हे उंच जास्त याची उंची हवी असेल तर तुम्ही एक मीटर कापड घेऊ शकता एकमेकाला असे तुकडे जोडून, किंवा ब्लाऊज पीससुद्धा कट करून घेऊ शकता. याची रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. मी येथे याची रुंदी पंधरा इंच घेतलेली आहे. खूप छान असे घरच्या घरी वॉल हँगिंग आपण बनवणार आहोत. आपले मेकअपचे सामान बसण्यासाठी घरगुती वॉल हँगिंग आज आपण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही दोन कापड आपण एकमेकांवरती ठेवून घेतलेली आहेत. त्यावेळेला आपण टीप देऊन घ्यायचे आहे व ते उलटसुलट करायचं आहे व दाब टीप देऊन घ्यायचे आहे. हे पहा, हे असे आपण याला टीप देऊन घेत आहोत. कापडाला आपण टीप द्यायची आहे व एक साईडनी हे उलटसुलट करून ती एक साईड दुमडून घ्यायची आहे. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे वॉल हँगिंग तयार करून दाखवलेले आहे, जे आपल्याला घरगुती उपयोगी पडतील असे. आपले मेकअपचे बरेच साहित्य त्यामध्ये बसते. मी हेअर क्लिप ठेवण्यासाठी कापडी वॉल हँगिंग तयार केलेला आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तो व्हिडिओ पहा. हे पहा, याची एक साईड आपण अशी दुमडून घ्यायची आहे. ते कापड आपण फोल्ड करून घ्यायचं आहे, याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. मैत्रिणींनो, टाकाऊतून टिकाऊ आपण खूप छान असे एक वॉल हँगिंग तयार करूया. यामध्ये आपले मेकअपचे बरेच साहित्य बसून जाते. हे पहा, आपण आता याच्या घड्या अशा फोल्ड करून याला टिप देऊन घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, खूप कमी वेळामध्ये खूप छान असे आपण हे वॉल हँगिंग तयार करत आहोत. आपण आपल्या कंगव्याच्या मापाचे येथे दुमडून घ्यायचं आहे व त्याला टिप देऊन घ्यायचे आहे. असे आपण तीन वेळा फोल्ड करून घ्यायचं आहे व त्याला टिप देऊन घ्यायचे आहे व त्यानंतरनं आपण एका हँगरमध्ये ते व्यवस्थित असे बसवायचे आहे. हे पहा, हे असे आपण आपल्याला जसे अंतर हवे आहे तसे आपण अंतर घ्यायचे आहे. तुम्हाला जर साहित्य, कंगवे, पावडरचे डब्बे जे जसे तुम्हाला साहित्य बसवायचे आहे त्यानुसार तुम्ही येथे हे कप्पे घेऊ शकता, लहान मोठे. आता मी हे दोन कप्पे मोठे घेतलेले आहेत व एक कप्पा हा छोटा घेत आहे. हे पहा, हा असा आपला छोटा कप्पा होत आहे, तो मी येथे शिवून घेत आहे व त्यानंतर ना आपण येथे नाड्या तयार करून आपल्या हँगरला ते शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ दाखवलेले आहेत. Mixer cover, fridge cover, fan cover, बऱ्याच प्रकारचे कवर आपण येथे शिवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, असे सहा कप्प्यांचे आपण हे हँगर तयार केलेले आहे, वॉल हँगिंग. आपण आता हे अशा दोन दोन इंचाच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत व याची नाडी तयार करून त्या वॉल हँगिंगला बसवायचे आहे. हे पहा, हे फोल्ड करून घेतलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हे वॉल हँगिंग तयार करणार आहोत. यामध्ये आपले बरेच साहित्य बसून जाते. आपले हेअर क्लिप ठेवण्यासाठी जुन्या बांगड्यांचा व ब्लाऊज पीसचा वापर करून खूप सुंदर असे स्टँड मी कापडी स्टँड बनवलेले आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तोही व्हिडिओ पहा, तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच आवडेल. आपले मेकअपचे बरेच साहित्य या हँगिंगमध्ये बसून जाते. हे पहा, हे आपण असे तयार केलेले आहे. आता आपण हे एक हँगर घेतलेला आहे, त्यामध्ये हे व्यवस्थित अशा याला टिपा देऊन घ्यायच्या आहेत व नंतर ना आपण ते भिंतीवरती खिळ्यामध्ये व्यवस्थित असे गुंतवून घ्यायचे आहे. हे अशा आपण इथे डबल टिपा देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे ते लवकर खराब होत नाही व निघतही नाही. हे असे आपण दोन टिपा दिलेल्या आहेत. अशाच आपण तीन ठिकाणी हे शिवून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण भिंतीवर बसवतो त्यावेळेस ते व्यवस्थित असे बसून जाते व खराब होत नाही लवकर. हे पहा, हे असे आपले व्यवस्थित असे वॉल हँगिंग तयार झालेले आहे. मेकअपचे यामध्ये बरेच साहित्य बसते. मी तुम्हाला यामध्ये थोडे साहित्य ठेवून दाखवते. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, मला कमेंट करून नक्की सांगा आजचे हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद.